शुद्ध पाणी मिळतंय. जे आता सिटीमध्ये 20 लिटर पर घर पाणी मिळतं आरोचं.
20 लिटर. अच्छा. बरं.
हे त्याचं कार्ड आहे. ज्याच्याकडं कार्ड आहे त्याला महिन्याला 30 बॉटल मिळतात. 365 दिवसात 365 कॅनी मिळतात.
ओके.
हे गिरणीचं कार्ड आहे. वर्षभर तुम्हाला मोफत दळून मिळेल. ज्यांनी घरपट्टी भरली त्याला मोफत दळून मिळेल.
वा.
परत आमच्याकडे तेल घाणा आहे. गावातील व्यक्तीने तेल बी आणलं तर गोड तेलसुद्धा काढून देतोय. महिलांनी आलू आणले, आलू चिप्स तयार करून देतोय.
वा.
तुम्ही तुरी आणले, हरभरे आणले, मठ आणले, उडीद आणले, याच्या डाळी भरडून देतोय. ऊसाचा रस काढून देतोय, मिरची कांडप करून देतोय. परत आमच्याकडं हवा भरण्याचे यंत्र आहे. वाढदिवसाचा बोर्ड लावलेला आहे. महिलाच्या
वाढदिवस कोणाचे वाढदिवस साजरे करतो तुम्ही?
गावातले जेवढ्या लोकांचे असतील तिथं आम्ही डेटा गोळा करून घेतला आहे. 5 माणसात असेल, 10 असेल, त्याच्यावर टाकून देतो. 24 घंटे तुम्हाला वाढदिवस धार्मिक शुभेच्छा मिळतात. खेडेगावच्या लोकांना माहिती नाही माझा वाढदिवस केव्हा आहे. सरपंच तरी माहीत असायला पाहिजे. सरपंच त्यासाठीच बसला आहे, त्यासाठीच बसले का आईस करायची जागा नाही. ही तुम्हाला गावाची सेवा.
एकंदरीत हा गावात तुम्ही जो विकास केलेला आहे आणि विकास झालेला आहे, महाराष्ट्रामधून नाही तुमच्या जगातून काही लोक तुम्हाला भेट द्यायला येतात.
बरोबर बरोबर.
तर हे याच्या पाठीमागं सगळ्यात मोठं प्रेरणास्थान कोण आहे?
मोठं योगदान सगळं भास्कर पेरे पाटलांचं. आत्ता पण त्यांना देव समजलं जातं आहे.
भास्कर पेरे पाटील.
नवीन सरपंच आणि उपसरपंच आणि ग्रामसेवक पण चांगलं काम करत आहे. आता त्याच्यात काय भर पडेल, कसं सौंदर्यीकरण अजून गावाचं चांगलं होईल यासाठी अथक परिश्रम करतात. त्याच्या निमित्तानं आता खाम नदी आहे आमची, त्याला खोलीकरण झालं आहे. चोहोबा त्या दोन्ही बाजूला झाडं लावले, रस्ता पण तयार झाला आहे. आता खूप प्रयत्न करतात. शाळेचं स्वप्न आहे भास्कर पेरे पाटलांना आम्ही सरपंच 10वीपर्यंत करायचं आहे, शाळा चांगली बांधायची, पण शासनाजवळ पैसे नाही, निधी नाही म्हणते ते. त्याच्यामुळे थोडं काम मागं पडलं आहे. एक 4 रूम तयार झाले, 2-4 रूम तयार झाले, अजून 4-5 रूम राहिले, होईल आता हळूहळू. या सगळ्या गोष्टी आम्ही ज्यांनी टॅक्स भरला त्याच्यामध्ये देतोय.
एकंदरीत ओके.
आणि बोर्डचं त्याला काहीच नाही, सुविधा नाही, डॉक्युमेंट नाही.
आणि ज्यांनी टॅक्स नाही भरला तर? बरं, गावातल्या लोकांची तुमच्यासाठी रिस्पॉन्स कसा आहे?
आमच्याकडं 100% लोक कर भरतात. अजून काय रिस्पॉन्स पाहिजे?
ओके ओके. मग 100% कर.
लोकांना कळालं मला बाहेर 10,000 रुपये लागतात, ग्रामपंचायत फक्त त्याच सुविधा 4,000 देते, 6,000 रुपये त्याची मायनस झाले, कोणाला आनंद नाही वाटणार. काय होतंय दादा, प्रत्येक महाराष्ट्राच्या ग्रामपंचायतीला सुविधा देत नाही म्हणून लोक घरपट्टी भरत नाही.
बरोबर.
घरपट्टी पाणीपट्टी या भरण्याचा आमचा अग्रक्रम आहे, पण आम्ही ते देत नाही. त्याच्यामुळं कदाचित आमचं विध्वंस होत असेल.
आणि ज्यांनी समजा टॅक्स वगैरे भरला नाही.
काय आपल्याकडे आम्हाला काय करायचं, कशाला मोजीत बसायचं?
नाही नाही नाही, म्हणजे त्यांना त्यांना तुम्ही ॲक्शन कसे घेता?
तुम्हाला मोजीतच कशाला बसायचं आहे?
हं.
तो आमच्या गावचा नाहीच.
अच्छा. हां.
तुमच्या लक्षात आलं?
हां, बरोबर.
भास्कर पेरे गावच्या खालच्या थराला बोलतात ना, घरपट्टी भरणार जर एखादा असेल, तो जर मेला तर त्याच्या मातीला पण नाही जायचं.
हां. बरोबर.
लक्षात येतं तुमच्या?
हं.
एवढ्या खालच्या भाषेत कोणी बोलू शकतोय?
नाही.
विचारवंत माणूस बोललेला आहे.
बरोबर आहे.
तुम्ही लक्षात घ्या.
बरोबर आहे.
ज्यांनी हा 7वी पास आहे जिल्हा परिषद शाळेचे, 5च मुली आहे, आतापर्यंत 22 देशाचा प्रवेश केला आहे. अख्ख्या महाराष्ट्राला शिकवतात. जसे तुम्ही आता तारीख घ्यायला आलात, डेली बाहेरच असतात. परवा नंदुरबारला होते, काल धुळ्याला होते. डेली प्रवास असतो. 70, 75, 72 वर्ष वय झालं, झेपत नाही, पण लोक बोलवतात म्हणून जावं लागतं. ते किया गाडीने प्रवास करावा लागतो, किया गाडी झोपत नाही. मग काही ठिकाणी बसनं जातात. आता नवीन बस निघालं ते बसमध्ये झोपून जातात, पर्याय नाही. लोक बोलवतात तर त्याला विचार नाही, आता काय करणार आहे.
तुम्ही सर, तुम्ही पेरे साहेबांचे फार नजीक आहे आणि बराच काळ तुमच्या पेरे साहेबासोबत गेलेला आहे. एकंदरीत आता हे जे आलेले आहे यांच्यासाठी तुम्ही काय प्रेरणास्थान तुमच्या ग्रामपंचायत वतीने देऊ शकता?
आता आता भास्कर पेरपडे त्यासाठीच प्रयत्न करतात. सरकारने सांगितलं तुमचं गाव झालं तर बस पुरे करा, बाकीचं महाराष्ट्र पण बघा, लोकांना समजावून सांगा, मानसिकता बदला, सरपंचाला सुविधा द्यायला लावा आणि आदर्श गाव घडवा. यासाठी हा अतोनात प्रश्न चालू आहे. आणि मी त्यांचं आता PHचं पण काम बघतोय, कारण ग्रामपंचायत कर्मचारी पण आहे. खाली आम्ही 40 लोक निराधार जेव घालतोय. संत गाडगे बाबा वृद्धाश्रम केला आम्ही छोटं.
काय सांगितलं सर तुम्ही?
निराधार लोकांना 40 लोकांना जेव घालतो भास्कर पेरपडे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून.
रोज
सकाळ संध्याकाळ 2 वेळेचं आम्ही त्यांचं मातृत्व स्वीकारलं. त्यांना कपडा लागता, गरम कपडे, दिवाळीचं फरसाण, त्यांना साडी, नाटी, चपला, बुटं आणि 2 वेळेचं जेवण 365 दिवस सुरू असतं, बिगर पैशाचं. ज्यांच्याकडं काहीच नाही, जे अनाथ आहे, आपला शेजारी उपाशी झोपतोय, असा व्यक्ती झोपू नये म्हणून आम्ही ते प्रयत्न सुरू केलेला आहे.
खूप खूप सुंदर.
संत गाडगे बाबाच्या नावाने थोडेसे मायबापासाठी खाली लिहिलेलं आहे. तिथे दररोज स्वयंपाक करतो. 2 महिला आहे नोकरीला, त्या महिला स्वयंपाक बनवतात. सगळ्या जाती धर्माचे लोक अगदी मांडील मांडील होऊन जातो. याच्यापेक्षा काय पुण्य पाहिजे? घरपट्टीचे पुण्य नाही करायचं, फुकट कागद द्यायचे नाही, फुकट सुविधा द्यायची नाही. ज्यांनी कर भरला त्याला सरपंच थोडा सामदाम दंड भेद लागेल. वेळ प्रसंगी दादागिरी करायची वेळ पडली तर दादागिरी केली पाहिजे.
हे कर जे आहे ना, तो वेगवेगळ्या पद्धतीने आकारला जातो.
हां, ते आम्ही नाही, आम्ही वर अंडरलाईन काय केली, सुविधा 80% लोकांना 4000, राहिले 20% मोठे लोक आहे श्रीमंत, 6000, 8000, 10,000, 12,000,
जसं स्लॅब आहे, पत्रा आहे, तर तुम्ही हां, सेम का? हां. म्हणजे कमीत कमी 4000.
4000. याचे चाचा तुम्ही सांगा, या देशात गरीब कुणी आहे का?
नाही.
जो अँड्रॉइड मोबाईल वापरतो तो जो गरीब आहे का?
नाही, नाही.
मग इथे ग्रामपंचायतीमध्ये का गरीब म्हणतोय?
बरोबर.
कारण आमचं सरपंच हुशार पुण्यवान, आमचा ग्रामसेवक पुण्यवान आहे.
तर thank you तुम्ही सखारी पेरे आणि खूप सुंदर असं विश्लेषण केलेलं आहे.
धन्यवाद.
मित्रांनो, तुमचं स्वागत आहे. आमचं यूट्यूबचं चॅनल आहे माय लाईफस्टाईल सक्सेस अकॅडमीमध्ये आणि हे सहकारी आले आता ते तुम्हाला भेटण्यासाठी जे आलेले त्यांचं पण आपण 2 मिनिटाचं मनोगत घेऊ. तुम्हाला एकंदरीत काय वाटलं आपल्या या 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 उपक्रमाबद्दल किंवा इथं येऊन तुम्हाला, कारण तुमचं परिचय पण सांगा.
नाही, मी ज्ञानेश्वर पुंडे, करमाळा तालुका, सोलापूर जिल्हा.
सावडी माझं गाव आहे. नक्कीच इथं आल्यावर असं कळलं की आपलं गाव आणि हे गाव नक्कीच जमीन आसमानाचा फरक आहे. खूप आदर्श गाव आहे. आजपर्यंत यूट्यूबला
बाय प्रोफेशन तुम्ही काय करता सर?
मी शेती करतो.
शेती करता.
हो.
Okay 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 okay.
आजपर्यंत यूट्यूबला, फेसबुकला या माध्यमातूनच एक बघितलं होतं, नुसतं पाटोदा पाटोदा. आज काय आहे ते पाटोदा बघितलं. खरंच खूप आदर्श गाव आहे.
Okay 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 okay.
खूप छान वाटलं.
बरं, तुमचे करमाळाहून कोणी सरपंच वगैरे कोणी तिथले आलेले का तुमचे?
आमचे करमाळा पंचायत समितीचे सदस्य आहेत भाऊसाहेब
पंचायत समिती सदस्य.
वा वा.
जाधव.
तुमचं नाव आणि ते सांगा ना जरा.
अशोक नामदेव जाधव.
बोला, कसं वाटलं तुम्हाला एकंदरीत?
छान म्हटलं. आम्ही बऱ्याच दिवस असं म्हणजे याच्यावर बघत होतो, पण इथं आल्यानंतर थोडं म्हणजे आम्हाला आपल्या गावाचा आणि त्याचा लय जमीन आसमानाचा फरक.
हां हां. वा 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 वा.
सगळ्या सुविधा सांगितल्या आम्हाला सगळ्या त्यांनी.
एकंदरीत हे सगळं गाव पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटलं? तुम्ही काय काय आपण करू शकतो इथून गेल्यानंतर?
इथून गेल्यानंतर आपण असं बुवा की समजा बसल्यानंतर आणि चार लोक, सरपंच वगैरे जे गाव असेल त्यांना थोडी माहिती देऊन आपण सगळी असं नियोजन म्हणजे आम्ही प्रयत्न करू शकतो ह्यातनं बुवा असं हळूहळू हळूहळू.
अच्छा अच्छा अच्छा. किती तुमच्या तिकडनं किती लोक आले आता?
आम्ही 7-8.
आम्ही 7-8 जण आलो.
7-8 जण आलेले. बाकी सगळे तुमचे 8 लोक तुम्ही आलेले. कैसा लग रहा आपको, कसं वाटतं तुम्हाला एकंदरीत? आणि तुमचं नाव पण सांगा ना जरा.
माझं नाव युन्नुस अमरुद्दीन शेख, करमाळा तालुका आणि सावडी गाव आहे.
कुठून आले तुम्ही? बरं
या ठिकाणी आल्यानंतर असं वाटलं की पहिल्यांदा तर ज्यावेळेस आम्ही जिना चढत होतो तिथं असं लिहिलं होतं की माझं कुटुंब माझी जबाबदारी.
बरं. Yes yes.
ते पाहूनच असं वाटलं की माझं कुटुंब आहे आणि माझी जबाबदारी काय आहे. आता तर खरंच आपण विसरल्यासारखं वाटलं आणि इथं आल्यानंतर अचानकच आठवणीत आलं की आपली पण जबाबदारी आहे.
वा.
आणि इथं यांचा विचार ऐकल्यानंतर असं वाटलं की आपण हे चालू शकतो, म्हणजे आपणच कर भरला तर हे सुविधा देऊन हे गाव आपण स्वच्छ किंवा सुंदर बनवू शकतो. त्यांच्यासारखा त्यांचा आदर्श घेऊन आपण आपल्या पद्धतीने
कर्मचारी कर्मचारी हा.
ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी आम्ही.
कुठले कर्मचारी तुम्ही? कुठले कर्मचारी?
सावडी.
सावडी सावडी तर हो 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 तर
अच्छा अच्छा, आवडीचे कर्मचारी. हे पण कर्मचारीच आहे. हां.
त्यांच्याकडे शिकावं लागेल.
Yes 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 yes.
त्या पद्धतीनं जर कर भरला तर ग्रामपंचायत व्यवस्थित चालू शकते, सुविधा देता येतात आणि ते करता येतं. ह्या गावानं वास्तविक पाहता 2094 साली ही ग्रामपंचायत स्थापन झाली.
क्या बात है, खूप सुंदर. 1994 साली.
हा, वास्तविक पाहता आम्ही तर म्हणजे 65 60 त्यावेळेस आमचे ग्रामपंचायत स्थापन झाली, पण आम्ही खूप महागा आहोत.
ओके ओके. हां. हो.
म्हणजे आम्हीच नाही, आपले महाराष्ट्रातले भरपूर असे ग्रामपंचायत की ते खूप मागं आहेत.
Yes yes yes.
ह्यांनी केलेला प्रयत्न आणि ह्यांनी केलेलं काम उल्लेखनीय आहे. सर्वांनी आदर्श घ्यावा आणि निस्वार्थीपणे जे सेवा करायची असेल तर ह्यांनी सांगितलं तसं संत गाडगे बाबा महाराजांनी जे सांगितलं त्या पद्धतीने जनसेवा ईश्वर सेवा समजून गावाची सेवा करता येते.
आणि इथून पुढे गेल्यानंतर तुम्ही हा आदर्श घेऊन तिथं सुरुवात करणार.
हो, जरूर जरूर जरूर.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you.
sarpanch चंद्रपूरचे.
चला, चंद्रपूरकरकडे आपण जाऊया आता. तर तुमचं नाव सांगा, तुमचे किती लोक आले, कोणत्या गावचे सरपंच तुम्ही आहात?
काय ना, ते झोपलेलं आहे तो पदार्थ माहीत नाही.
मी सागर गजानन देवरकर, ग्रामपंचायत कार्यालय नांदगाव, तालुका मूल, जिल्हा चंद्रपूर.
चहा घेऊ, गाव बघून रोडवरून आले, 2 दिवस बाहेर होतो.
बरं बरं, काय वाटलं तुम्हाला एकंदरीत इकडं आल्यानंतर, हे गाव पाहिल्यानंतर?
एकंदरीत म्हणजे भास्कर पाटील पेरे सरांचं जे आम्ही यूट्यूबवर वगैरे जे काही आम्ही पाहत होतो गावाच्या विकासाबद्दल, आम्हाला असं वाटत होतं की आपण पेरे सरांना जे काही अवगत होते ते आपण का नाही करायचं बा, या उद्देशाने इथं आलं. इथं आल्याबरोबर या गावात झाडे लावणे, विविध विकास कामं करणे यांची प्रेरणा घेऊन गावाचा विकास करता येईल असं आम्हाला वाटते. आणि प्रत्येक ग्रामपंचायतीने या प्रकारे जर विकास जर केले तर आपला देश समृद्ध होईल असं मला वाटतं.
वा वा वा, खूपच सुंदर. म्हणजे इथून तुम्ही प्रतिज्ञाच घेऊन चालले आता की 100% तुम्ही आता एकंदरीत.
शेतीसाठी सुद्धा ट्रॅक्टर आहे, 600 लोकांना ट्रॅक्टर
ताई, तुम्हाला कसं वाटलं हे गाव पाहून?
शेतीसाठी ट्रॅक्टर.
कसं वाटलं सांगा बरं तुम्हाला?
जिल्हा परिषद कडून 600 महिना
छान वाटलं.
बरं, आपल्या पालकांची पण जबाबदारी आहे,
सरकार, महाडिबीटी कडून
हो हो
माझं गाव माझी जबाबदारी, बरोबर आहे का नाही?
1 लाख रुपये वर्षाला भरायचे,
हो.
आणि छान वाटलं तुम्हाला एकंदरीत गाव?
30% ऑफ देतो आम्ही.
जसं आपलं कुटुंब चालवतो त्याप्रकारे आपण गावाचा विकासही करून दाखवायला
माझं गाव चालू आहे 2000 रुपये एकरी
काय म्हटलं तुम्ही?
पाहिजे. जसं आपण ज्या प्रकारे आपण कुटुंब चालवतो आपला,
आम्ही नांदगावपूर 1400 रुपये
हां,
ट्रॅक्टर आमचं, डिझेल आमचं, ड्रायव्हर आमचं.
त्या प्रकारे आपलं हे एक कुटुंब आहे गाव आपलं, असं म्हणून
ओके ओके.
1400 रुपये आम्हाला पडतं, तुम्हाला पडतं.
मला वाटतं.
वा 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 वा, खूपच सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये.
तुमचे 600 रुपये ऑफ होतात. पहिला किती लोक पैसे भरतात, त्या लोकांना द्या.
आणि हा व्हिडिओ तुम्हाला निश्चित मी शेअर करेल, तर व्हेरी व्हेरी thanks.
विनंती तुम्हाला, लोकांना द्या, पैसे घ्या पण द्या. हे जे म्हणलं ना शासनाचा नियम हा थोडा खराब द्या.
आणि एवढ्या तळमळीने तुम्ही आले आहे तर याचं निश्चित काहीतरी उपयोग तुमच्या गावामध्ये करणार असं वाटतं.
तुम्ही शासनाच्या जीआर बसलेला वाटोळाचे गाव,
आता आपण जाऊया यंगस्टर जे आहे तर त्यांना काय वाटलं एकंदरीत, कारण ही जी फळी आहे पूर्ण यंगस्टरच पुढं करू शकतो.
शासनाचा जीआर आत्मघाती आहे, आत्मघाती आहे. अहो तुम्ही रेडीमेड लेकरं असं बाजूला असतं तुम्ही 60 दिवसाला 80 पैसे घरपट्टी चालू 1000 छोटे, तर कसं गावाचं चांगलं होतं?
आणि आता साहेबांनी सांगितलं की यंगस्टर जर असल्यानंतर ते बदल करू शकतो. तुम्हाला काय वाटलं हे गाव पाहून?
मला पण असं वाटलं की गाव
वर्षाला
पण 60 पैसे
पाहून की आपण या जर समजा एखादी काही सुविधा दिलो, पूर्ण आता हा जो गाव देतो
100, वर्षाला 100 रुपये पाणी भेटते वर्षाला,
वर्षाला
तेवढी तर आपण सुविधा देऊ शकत नाही
वर्षाला 100
किती पाणी वापरतो आपण वर्षाला?
साधारण म्हणजे चालू करण्यापुरतं.
मग याचा तुम्ही
आपण जर थोडं थोडं जर सुविधा चालू
असं आहे.
बाजारभावाप्रमाणे विचार केला तर पुरतो का 100 रुपये?
केलो, जसं पाणी म्हणा किंवा काही
हो,
कसं काय पुरत?
जसं जसं हे म्हणाले पीठ गिरणी
नाही असंच आहे ना, म्हणजे
अहो नाही नाही नाही, चुकतोय आपण, कुठं चुकतोय, चुकतोय आपण.
वगैरे, असं आम्ही जर चालू केलो तर थोडा काही दिवसांमध्ये फरक पडू शकतो बा गावामध्ये.
आमच्या गावात काय झालं का, गाव असं पडीक पडलंय,
ओके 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 ओके, धन्यवाद. इथून पुढं संकल्प तुम्ही केलेला आहे समजा मग.
बाहेर जायचं पण गाव.
तुम्ही आता लोक गाव हरलं जाता की शेतात जाता?
ओके, एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, कसं वाटलं एकंदरीत गाव पाहून?
थोडंसं गावात काय त्या पद्धतीने झालं
गावाची सुविधा आणि इथलं परिसर.
आता जिथं ग्रामपंचायत आहे ती भरती कुठं असतात
तुमचं नाव पण सांगा.
बाहेर
माझं नाव योगेश्वर रामदास चलार.
मग त्याचं बघा ना एकदा, मग ते शेतातलं बघा.
हां,
मी नांदगाव ग्रामपंचायतीचा संगणक चालक आहे
शेतात म्हणजे चिटकूनच, गावाला चिटकूनच
वा वा.
मग काय फरक पडतो?
तिथं पाणी जाते की
आणि आम्ही अभ्यास दौऱ्यासाठी म्हणून इथं आलेलो आहे गाव पाहायसाठी.
तुम्ही आता ते ग्रामपंचायत कुठं जाताय? गावात. दुकानात कुठं जाताय?
इथले विकास कामं कशा पद्धतीने झालेले आहेत
गावात. दलाल कुठं जाताय?
गावात. म्हणजे सर कसं आहे, गाव फक्त साईडला हे समजा गाव आहे.
आणि आपल्या गावात यापासून प्रेरणा घेऊन काय करता येईल यासाठी नक्कीच प्रयत्न करण्यालायक कामं आहेत इथले आणि ते प्रत्येक ग्रामपंचायतीने करायला पाहिजे.
आम्हाला काय आहे, घरपट्टी नाही भरण्याचे नाटक आहे. आम्ही एक फरक काढलाय, युजर घेतला. आम्हाला ग्रामपंचायत आम्ही 5 वेळ राहतो,
आणि जशी माहिती मिळाली की आपण गावाला जर सुविधा दिल्या तर लोक बरोबर टॅक्स भरतील.
काय बाजूला नाही तो. लबाड काय खोटं बोलतो लबाड लबाड काय खोटं बोलतो लबाड लबाड राहतो आम्ही लबाड.
आणि महाराष्ट्रातील प्रत्येक ग्रामपंचायतीच्या जवळपास समस्या हेच आहे की सुविधा नसल्यामुळे लोक टॅक्स भरत नाही वेळेवर
दोन आम्ही सांगणार बाजूला राहतो. लबाड लबाड.
Yes yes yes
आणि विकास खुंटला जातो.
yes.
हा, हे लक्षात
मग टॅक्ससाठी पण तुम्ही
त्यामुळे
बाजूला राहते सांगितलं.
वसुलीसाठी पण मोठ्या प्रमाणात प्रयत्न करणार तुम्ही आता.
आम्ही समजायला बंडल
हा वसुलीसाठी प्रयत्न करता येईल, त्यासाठी ग्रामपंचायतने सुविधा पण द्यायला सुरुवात केली पाहिजे.
आम्ही चहा आम्ही दूध बनतो आमच्या ऑफिसमध्ये. ते छोटीशी कॅन्टीन आहे, छोटीशी कॅन्टीन आहे आणि ते चहा बनतो.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद सर्वांचे. तर असं आहे मित्रांनो, म्हणजे प्रेरणा घेऊन बरेच लोक इथून जात आहे.
हा पडतो फक्त 70 पैसे 80 पैसे.
अनेक लोकांनी इथं भेटी दिलेल्या आहे.
साखर आणायची, पत्ती आणायची, दूध आणायचं, चहा बनायचा.
अंदाजे आपण त्यांनाच विचारू किती आतापर्यंत येऊन गेलेले लोक आहे.
आणि तुम्ही आता तुमचे सरपंच सांगतो, हॅलो 7 गट घेऊन ये, झाले 70 रुपये.
बरोबर बरोबर.
हा केवढ्याला पडलाय? हे एक उदाहरण आहे.